नमस्कार, मी doctor Yamita Sakhare, consultant nephrologist and transplant physician. Me Asian Noble hospital Ahmednagar इथे पूर्णवेळ कार्यरत आहे. तर आज आपण एडीपीकेडी ह्या एक महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करूयात. एडीपीकेडी म्हणजेच autosomal dominant polycystic kidney disease हे एक अनुवांशिक आजार आहे. हे जगातील प्रत्येक दोन हजार पैकी एका व्यक्तीला उद्भवतो. एडीपीकेडी हे एका विशिष्ट जीनच्या म्युटेशनमुळे आढळतो. जर कुटुंबामध्ये कोणत्याही एका व्यक्तीला एडीपीकेडी हा आजार असेल तर शक्यता आहे की बाकी कुटुंबियांमध्ये सुद्धा हा आजार असू शकतो. एडीपीकेडी ह्या आजारामध्ये किडनीमध्ये भरपूर सारे विविध आकाराचे सिस्ट म्हणजेच फुगे तयार होतात. ह्या आजाराचा त्रास मोस्ट कॉमनली वयाच्या तीस वर्षानंतर साधारण सुरू होतो. वय वाढत्या वयासोबत किडनीमध्ये जे सिस्ट असतात त्याचा आकार व नंबर्स वाढत जातात आणि हळूहळू KIDNEY निकामी होत जाते. जवळपास पन्नास टक्के लोकांमध्ये वयाच्या पन्नासव्या वर्षीपर्यंत KIDNEY पूर्णपणे निकामी होते. ह्या आजारामुळे किडनीची साईज वाढल्यामुळे पेशंटला पोटात किंवा पाठीत दुखू शकतं, ब्लड प्रेशर वाढू शकतं, तसंच लघवीमध्ये रक्तसुद्धा येऊ शकतं, लघवीमध्ये वारंवार इन्फेक्शन्स होऊ शकतात आणि KIDNEY व्यतिरिक्त दुसरे ऑर्गन्स जसं लिव्हर, पॅनक्रियासमध्ये सुद्धा सिस्ट तयार होऊ शकते. तसेच ब्रेनमध्ये सुद्धा रक्तवाहिनी फुगू शकते आणि हार्टचं वॉल्व सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होऊ शकतो. ह्या आजाराचं निदान सोनोग्राफीद्वारा केला जातो आणि गरज पडल्यास सिटी किंवा एम आर आय करावा लागू शकतो. तर कुटुंबातील कोणाला हा आजार असेल तर बाकी कुटुंबियांची सुद्धा तपासणी केली पाहिजे. हा आजार अनुवांशिक असल्यामुळे मुळापासून नष्ट होत नाही, तरी सिस्ट पुढे वाढायला नको म्हणून त्याची भरपूर काळजी घेतली पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे भरपूर पाणी प्या, बीपी कंट्रोलमध्ये ठेवा. जर लघवीमध्ये इन्फेक्शन्स किंवा स्टोन होत असतील तर त्याचं वेळेवरती ट्रीटमेंट घ्या. तसेच लघवीमध्ये जर प्रोटीन जात असेल तर काही विशिष्ट औषधांच्या मदतीने ते कंट्रोल ठेवा. तरीही ह्या आजारामुळे काही सिलेक्टिव्ह पेशंट्समध्ये किडनीची शस्त्रक्रिया सुद्धा करावं लागू शकते. तर आपण ह्या आजाराकडे वेळेत लक्ष दिलं तर पुढे होणाऱ्या कॉम्प्लिकेशन्स पासून वाचू शकतो. तर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबियांना कोणाला ह्या आजाराचे लक्षणं असतील तर Asian Noble Hospital अहमदनगर येथे संपर्क करा. इथे ह्या आजाराविषयी सगळे तपासण्या व उपचार उपलब्ध आहेत. तर गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा.